yawal तालुक्यातील kingaon येथील वारे पाटील कुटुंब हे गेल्या कित्येक वर्षापासून नायजेरिया या देशात सांगो ओटा राज्यातील लागोस शहरात स्थित आहे. तेथे ते व्ही पी इंडस्ट्रीजमध्ये नोकरीला असून त्यांनी तेथे एक भारतीय ग्रुप तयार केला आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी तेथे मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि श्रीची स्थापना केली. दरवर्षी या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदाचे हे एकविसावे वर्ष असून विदेशात राहताना भारतीय संस्कृती जोपासली गेली पाहिजे या उद्देशातून ते अकरा दिवसाचा गणेशोत्सव त्या ठिकाणी साजरा करत आहे. kingaon तालुका yawal येथील रहिवासी ज्ञानेश्वर भागवत वारे पाटील हे गेल्या कित्येक वर्षापासून व्ही पी इंडस्ट्रीज लिमिटेड या नायजेरिया देशातील सांगो ओटा राज्यातील लागोस शहरामध्ये राहतात. विदेशात काम करत असताना त्यांनी व त्यांच्या प्लांट हेड देवेंदू दास यांच्या सहकार्याने एक भारतीय ग्रुप तयार केला आणि या ग्रुपच्या माध्यमातून ते तेथे भारतीय विविध सण उत्सव साजरे करत असतात. यंदा गणेशोत्सव ते साजरा करत आहे. ज्ञानेश्वर वारे पाटील त्यांच्या पत्नी शीतल वारे पाटील यांच्या हस्ते मुख्य कॉलनीत त्यांनी श्रीची स्थापना केली. यंदा तेथील गणेशोत्सवाचे हे एकवीसवे वर्ष आहे. या उत्सवात बापू घाटे, सुंदर यादव, शीतल patel, अनिल शर्मा, अनुपम परमार, ब्रिजमोहन जयहिंद, नवीन पाटील आणि संजय पाटील हे त्यांचे मित्र त्यात सहभागी झाले. मोठ्या उत्साहात या ठिकाणी श्रीची स्थापना करण्यात आली असून अकरा दिवस विविध उपक्रम या गणेशोत्सवात ते राबवणार आहेत. गणेशोत्सवात भारतीय परंपरा, भारतीय विविध राज्यामधील नागरिकांचा पेहराव तसेच पाककला, भारतीय सण उत्सवातील विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम हे अकरा दिवसात या ठिकाणी ते घेणार आहेत. मोठ्या उत्साहात नायजेरिया या देशात श्री गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून तेथील भारतीय कुटुंबांमध्ये चैतन्याचे वातावरण आहे.
ज्योतिर्सुक्तं बृहस्पतिर्यज्ञमिमं।
तदोद्वरिष्ठं यज्ञसमिमं दधातु विश्वे देवासिंहमादयं तामो प्रतिष्ठा ओमस्यै प्राणा प्रतिष्ठन्तु वस्यै प्राणाचरन्तु च अस्यै देवस्तवच्चार्यै मामहेति च कश्चन गणेशाम्बिके सुप्रतिष्ठिते वरदे भवतां प्रतिष्ठापूर्वकं वासनार्थे अक्षतां समर्पयामि। गणेशाम्बिकाभ्यां नमः। चढ़ाने के बाद में कोई चढ़ा दीजिए भगवान को। अब जो है पंचामृत से स्नान कराना है, तो आप इधर ये आप patel आप मत दीजिए, इधर नंबर आएगा। ललित जी आप थोड़ा हाथ धो लीजिएगा।
और उसका मैं क्या बोल रहा हूँ, ये उसका क्या हुआ, प्रियंका का क्या हुआ? हाँ, काम हो गया।
क्या हुआ?
तभी तो लोगों ने जाना है ना, तो
हाँ हाँ, गाना लावती ना बेटा.
क्या चलो, कस्टमर को मेरे पास देखना उसका एक त्रिवेला का क्या स्टेटस है?
ये तेरा प्रसाद है क्या? हाँ हाँ, वही.
ये रिपोर्ट है।